नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट प्रियेश प्रफुल्ल सोनवणे. मी व्यवसायाने वकील आहे आणि आळंदी नगर परिषदेचे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये प्रभाग क्रमांक दहा अ म्हणजे जी की जादा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे या वॉर्डामधून मी काँग्रेसच्या पंजा या चिन्हाकडून निवडणूक लढतोय. जे की आपल्या देशाचंच विजन आहे. आपला देश सध्या तरुण आहे, आपल्या देशामध्ये तरुणांची संख्या सर्वात जास्त आहे, तर कुठेतरी तरुणाईला संधी भेटली पाहिजे, कुठेतरी तरुणाईवर न्याय अन्याय जो होत आहे त्याच्यात त्यांना संधी भेटली पाहिजे. आणि हा जो प्रभाग आहे माझा प्रभाग क्रमांक दहा, इथं जर तुम्ही पाहिलं तर सर्व विस्थापित लोक आहे, गरीब कुटुंबातले लोक आहे आणि त्यांना सुखसुविधांची कमी आहे. काही ठिकाणी ड्रेनेज लाईन नाही आहे, काही ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही आहे, काही ठिकाणी लाईटीचे तारा आहेत, त्या लाईटीच्या तारा लोकांच्या घराच्या गॅलरीला चिटकून गेलेला आहे. की असा विषय आहे की तिथं एखाद्याचा हात लागला तर जीव जाऊ शकतो. तर मूलभूत सुविधांचीच कमी आहे. अनेक वर्ष तिथं नगरसेवक येतात, निवडून जातात, परंतु नागरिकांकडे का सतत दुर्लक्ष होत आहे. मी एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता म्हणून आणि एक कायद्याचा अभ्यासक म्हणून माझा हाच प्रयत्न राहील की या सर्वांच्या समस्या सनदशीर मार्गाने सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि हा जो काळे कॉलनी परिसर आहे हा जो मुख्य रस्त्यापासून चालू होतो तो पार डोंगर भागापर्यंत जातो आणि इथले जे रस्ते आहेत काही ठिकाणी अरुंद आहेत, काही ठिकाणी थोडेसे मोठे आहेत. तर जे सुरुवातीपासून गल्लीचे जे रस्ते आहेत ते अरुंद असल्या कारणामुळे स्थानिक जे तिथले कुटुंब आहे त्यांच्याशी चर्चा करून हे रस्तेची रुंदी वाढवण्याबाबत उपाययोजना करणार व त्याबाबत नगरपालिकेमध्ये चर्चा करून नगरपालिकेमार्फत निधी घेऊन ते रस्ते मोठे करणार. खरं तर मा माझ्या कालकथित मातोश्री आदरणीय वंदनाताई सोनवणे यांनी त्यांचं उभं आयुष्यच महिला सबलीकरणावर काम करण्यात घालवलेलं आहे. तर महिला सबलीकरणाच्या साठीचा जो मुख्य उपाययोजना आहे की बाई बाई जागी हो ह्या देशाचा धागा हो. तर महिला या घरातून बाहेर पडल्या पाहिजे, महिलांना रोजगार मिळाला पाहिजे आणि काही महिला ज्या घरातून बाहेर पडू शकत नाही त्यांना घरगुती पद्धतीने रोजगार मिळाला पाहिजे, घरच्याच ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी उपाययोजना करणार. आज तागायत अनेक संस्थांच्या माध्यमातून अनेक रोजगार निर्मिती मी याआधी केलेली आहे. सरकारी योजनांच्या माध्यमातून, श्रम व रोजगार मंत्रालयाच्या योजनांच्या माध्यमातून महिला सबलीकरणावर ठोस कारवाई करणार. की हा प्रभाग क्रमांक दहा जो आहे हा आळंदी नगर परिषदेतील सगळ्यात मोठा प्रभाग आहे आणि हा मुख्य रस्त्यापासून चालू होऊन डोंगर भागापर्यंत जातो. तर नगर परिषद जी आहे ती या प्रभागापासून तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि लोकांना पायपीट करून नगर परिषदेपर्यंत पोहोचावं लागतं. तर ह्या नगर परिषदेचं एक खिडकी कार्यालय हे सर्वप्रथम मी निवडून आलेल्या पुढच्या दोन महिन्यात या प्रभागामध्ये चालू करणार, जेणेकरून प्रभागांच्या समस्येसाठी लोकांना नगर परिषदेमध्ये जावं लागणार नाही, नगर परिषद लोकांपर्यंत पोहोचल. मुळात जो आपला सिद्धांत आहे की नगर परिषदेसाठी लोक नसून लोकांसाठी नगरपालिका आहे. प्रभागामध्ये जो शिक्षक कॉलनी म्हणून परिसर आहे तिथं आज पस्तीस वर्ष झाले ड्रेनेज लाईन नाहीये.
तर तिथं एस टी पीसाठी जागा आरक्षित करून त्यांना ड्रेनेज लाईनची व्यवस्था करून देणार. दुसरा विषय असा आहे, काही ठिकाणी ज्या लाईटीच्या वायरी आहेत त्या एकदम जवळून गेलेल्या आहे घरांच्या आणि तिथं अनेक वेळा दुर्घटनाही घडलेल्या आहेत. तर प्रभागामध्ये पूर्ण ज्या लाईटीच्या वायरी आहेत, विद्युत वाहिनी आहेत, हे भूमिगत करणार. पूर्ण प्रभागाला सीसीटीव्हीच्या अखत्यारीमध्ये आणणार आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तिथं अनेक सोसायटी आहेत, तर प्रत्येक गल्लीला मिळून स्वयंसेवक नेमणार आणि या गल्लीच्या लोकांची रखवाली करण्याची, आता ते म्हणतात ना दिव्याखालीच अंधार असतो, तशीच परिस्थिती या प्रभाग क्रमांक दहा मध्ये आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये आळंदी नगर परिषदेची मोठी टाकी आहे, परंतु तिथल्याच लोकांना म्हणजे दिव्याखालच्याच लोकांना पाण्याची व्यवस्था नाहीये, अनेक सोसायट्यांना पाण्याची सुविधा नाहीये. तर जर का या नागरिकांनी मला प्रभाग क्रमांक दहा मध्ये निवडून दिलास, हे सर्व पाणी अडवून प्रथमदर्शनी प्रभाग क्रमांक दहाच्या लोकांना पाण्याची व्यवस्था करणार. दुसरं म्हणजे नगर परिषदेमार्फत यांना व्यावसायिक रेटने पाणी भेटतंय, तर नगर परिषदेमार्फत ठराव करून अल्प दरामध्ये त्यांना पाणी उपलब्ध करून देणार आणि तदनंतरही पाणी कमी पडल्यास टँकर मार्फत सरकारी योजनेमार्फत मोफत पाणी पुरवठा करणार. तसेच ह्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये दोन झोपडपट्ट्या आहेत आणि या झोपडपट्ट्यांमधल्या माझ्या बांधवांची अवस्था ही अत्यंत दयनीय आहे आणि मागच्या अनेक वर्ष त्यांची अवस्था ही दयनीय आहे. तरी या माझ्या झोपडपट्टीमधल्या बांधवांना, झोपडपट्टी धारकांना एस आर एच्या प्रोजेक्टमार्फत, रमाई आवास योजनेमार्फत, पंतप्रधान आवास योजनेमार्फत त्यांना घरं उपलब्ध करून देणार आणि सन्मानाने लहुजी नगर या नावाला अधिकृतरित्या सरकारी दप्तरी आणून देणार. तसंच मी माझ्या प्रभागातल्या सर्व नागरिकांना, सर्व मतदार बंधू भगिनींना, माता भगिनींना एवढीच विनंती करतो की एकदा तरी आपण सुशिक्षित उमेदवाराला काम करण्याची संधी द्यावी आणि माझ्या पाठीशी मतदानारूपाने आपला आशीर्वाद द्यावा.